चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, सत्तेचाळीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले श्रीराम tailoring centre, main road, Ichalkaranji येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न अकरा अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मुलांची गैरसोय दूर न झाल्यास तीव्र आंदोलन करणार, माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी. इचलकरंजी भगतसिंग बागेमध्ये माजी नगरसेविका जुलेखा पटेकरी, माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांच्या प्रयत्नाने रेल्वे, बोटिंग असे इतर खेळणी मुलांच्यासाठी उपलब्ध केली. पण इचलकरंजी महानगरपालिकेचे कर्मचारी यांची कमतरता असल्याने रेल्वे व बोटिंगमध्ये बसण्याचा आनंद घेता येत नाही. त्याचबरोबर माशाची पेटीही बंद आहे. अशा विविध समस्या असल्याने, कर्मचारी नसल्याने समस्या निर्माण झाली आहे. तर माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांनी आयुक्त यांच्याकडे बागेमध्ये कर्मचारी यांची भरती करावी अशा आशयाचे निवेदनही दिले. या निवेदनाची दखल न घेतल्यास व मुलांची समस्या न सोडवल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचेही आमचे प्रतिनिधी यांना जहांगीर पटेकरी यांनी सांगितले.